मित्रो नमस्कार, तुम्ही पाहताय aakar D G nine आणि मी आहे प्रभाकर सूर्यवंशी. दुबईतून तुमच्याशी गप्पा मारताना एक विशेषत्वानं सांगायची गोष्ट म्हणजे बाहेर जर ह्या फोनचा कॅमेरा तेवढा शार्प असेल तर पडणारा पाऊस तुम्हाला दिसत असेल. दुबईत पाऊस पडणं हे तसं दुरापास्त असतं, दुर्मिळ असतं. पण कालपासून इथलं जे वातावरण आहे ते जरा वातावरण बदलायला लागलं आणि आज नेमका आपला एक मोठा महत्त्वाचा कार्यक्रम आहे दुबई बिझनेस कॉन्क्लेव्ह दोन हजार पंचवीस, जो aakar D G nine आणि आकार परिवाराने आयोजित केलेला आहे. दुबईतल्या काही डिग्निटरीज म्हणजे जे प्रतिष्ठित उद्योजक आहेत त्यांच्या उपस्थितीत हा कार्यक्रम पार पडणार आहे. आणि विशेष म्हणजे आकार परिवाराच्या सोबत आलेले जे तीस चाळीस मराठी उदयोन्मुख उद्योजक आहेत, ज्यांना आपल्या नेहमीच्या रुटीन लाईफमधून बाहेर पडून नव्याने काहीतरी करायचं आहे, उद्योग व्यवसाय करायचा आहे, व्यावसायिक बनायचं आहे. आणि काही असेही लोक आहेत की ज्यांचा छोटा मोठा उद्योग आहे तो त्यांना दुबईतल्या या सगळ्या बाजारपेठेत कसा एस्टॅब्लिश करता येईल, कसा पसरवता येईल, दुबईतून काही आपल्याला नेता येईल का, आपल्याला काही करता येईल का, या सगळ्या संधींचा मागोवा घेण्यासाठी ते आपल्यासोबत इथे आलेले आहेत. आणि त्यांना मार्गदर्शन करण्यासाठी जो कार्यक्रम आपण आयोजित केला आहे तो म्हणजे आजचा आज संध्याकाळी तो कार्यक्रम आहे. दुबईच्या वेळेनुसार संध्याकाळी साडेसात वाजता तो आपल्या चॅनलवर लाईव्हही होईल. बहुधा त्याला रात्रीचे पावणे नऊ किंवा नऊ वाजतील, दीड तासाचा अंतर असल्यामुळे. तर नऊ वाजता तो कार्यक्रम जो आहे तो लाईव्ह आपल्या चॅनलवर होणार आहे, तो जरूर पाहावा. तर या सगळ्या पार्श्वभूमीवर आपल्या नेहमीच्या राजकीय विश्लेषणांचा जो काही माझा जो रतीब असतो तो बंद झालेला आहे, थोडासा कमी झाला आहे. कारण मी इथे त्या कार्यक्रमाच्या तयारीसाठी आठ तारखेपासूनच आलेलो. दहा तारखेला आपली सगळी टीम आली, बाकीची जे आपले आकार परिवारातले सदस्य आहेत दुबईसाठी आले ते ते सगळे दुबई टूर एन्जॉय करतायत, वेगवेगळ्या प्रेक्षणीय स्थळांना भेट देत आहेत. काल आपलं एक छोटंसं सेमिनारही झालं आणि त्यानंतर ते डेझर्ट सफारीला वगैरे गेले होते. बुर्ज खलिफापासून इथल्या सगळ्या प्रेक्षणीय स्थळांचा आनंद लुटत लुटत आता आज हा महत्त्वाचा टप्पा आहे. आज सकाळीच ते गोल्ड सूक आणि इथे जे काही मीना बाजार वगैरे जो काही खरेदी करण्यासाठी प्रसिद्ध असलेला शॉपिंग अरेना आहे, ज्याला आपण विशेषतः आशिया खंडातले भारत, पाकिस्तान, श्रीलंका या भागातून येणारे लोक, पर्यटक हे हमखास भेट देतात. त्यावर अनेक विदेशी पर्यटकही त्या भागात असतात. सोनं स्वस्तात मिळतं म्हणून ते घेण्यासाठी इथे झुंबड लागलेली असते वेगवेगळ्या दुकानांमध्ये. काही ठिकाणी झिरो मेकिंग चार्जेस असतात, काही ठिकाणी काही ऑफर्स असतात.
त्यामुळे भारतातल्या दहा ग्राम सोन्याचा जो भाव आहे त्याच्यापेक्षा ऑलरेडी जो कमी असलेला भाव आहे, जो आठ नऊ हजाराचा फरक असतो, त्यावर जर अजून काही सूट मिळत असेल तर बरेच लोक या सगळ्या खरेदीकरता विशेष रस दाखवतात. तर अशी सगळी खरेदी वगैरे सगळी सुरू असताना आज संध्याकाळी आपला तो कार्यक्रम होतोय, तो जरूर बघा. आणि त्या सगळ्या गोष्टी सांगितल्यानंतर मला आपल्या मूळ राजकीय विषयाकडे वळायचं आहे. तर मुद्दा असा आहे की शीर्षकात तुम्ही पाहिलंय की हा उद्धवजींचा नवा डाव कुठला, जो डाव त्यांनी खास खेळला आहे. तर कसं आहे की महाविकास आघाडीसोबत जात असताना ज्या आणाभाका घेतल्या गेल्या होत्या उद्धव ठाकरेंकडून, sharad pawar, sanjay raut यांच्या उपस्थितीत आणि यांच्या देखरेखीखाली ज्या महाविकास आघाडीचा जन्म झाला, ज्या महाविकास आघाडीने उद्धव ठाकरेंना मुख्यमंत्री बनवलं, आयुष्यभरात जे कधी शक्य झालं नसतं भविष्यकाळात, कारण आज भारतीय जनता पक्षासोबत युती करून shivsena ज्या पद्धतीनं दोन हजार चौदाला तर युती तोडली होती, त्यावेळेला काही त्रेसष्ट आमदार निवडून आले होते, पण त्या दुपटीने भाजपाचे आमदार आले होते, एकशे तेवीस आमदार. असं असताना भविष्यात अशी कुठलीच शक्यता दिसत नव्हती की शिवसेनेला असं प्रॉमिनंट बहुमत मिळेल की ज्याच्यामुळे त्यांचा मुख्यमंत्री बनवता येईल. त्यामुळे उद्धवजींना जी आयती संधी चालून आलेली दिसली ती संधी त्यांनी ग्रॅब केली आणि निव्वळ चोपन्न खासदारांच्या बळावर ते मुख्यमंत्री बनले. जसं मी म्हणालो, जे यापूर्वी कधीही शक्य झालं नसतं आणि भविष्यातही ते शक्य होईल असं काही चित्र दिसत नाही. आज दोन्ही सेना म्हणजे अगदी shivsena उबाठा गट आणि shivsena शिंदे गट यांची ताकद लक्षात घेता ते वेगवेगळे लढले, त्यानंतर त्यांना मिळालेली मतं, त्यांना मिळालेल्या जागा यांचा जर एकत्रित विचार केला तरीही तो आकडा बहुमताच्या जवळपास जाणारा किंवा मुख्यमंत्री पदावर दावा करणारा नाही. त्यामुळे कुणी जर असा विचार करत असेल की ह्या दोन्ही सेना कदाचित पुढे एकत्र आल्या तर मुख्यमंत्री पद हे पुन्हा शिवसेनेला मिळेल, तर तशा शक्यता दिसत नाहीयेत. तर मुख्यमंत्रीपद हा एकमेवच क्रायटेरिया ठेव आपल्या नजरेसमोर ठेवलेल्या उद्धवजींनी महाविकास आघाडीच्या त्या प्रसूती वेदनांना हसत हसत सहन केलं आणि आपली सगळी तत्व आपल्या वडिलांचा पक्ष चालवत असताना वडिलांनी उभा केलेला एवढा मोठा जो काही डोलारा आहे तो सांभाळत असताना त्यांच्या सगळ्या तत्वांना मुरड घातली, हिंदुत्वाला मुरड घातली आणि मग शेंडी जानव्याचं हिंदुत्व, घंटा बडवणाऱ्यांचं हिंदुत्व, गोमूत्रधारी हिंदुत्व असं मग हिंदुत्ववाद्यांवर टीका करत ते एका रात्रीत सेक्युलर झाले.
तर त्यांच्या ज्या भूमिका बदलत असतात, मग कधी झा सेक्युलर झालेले हे जे काही उद्धवजी आहेत ते मग हळूच थोडेसे पार्शियल हिंदुत्ववादी बनू पाहतात. आणि हे सगळं घडत असताना महाराष्ट्रातली जनता, ज्या त्या जनतेला हे खुळे समजतात, ती खुळी जनता अतिशय काळजीपूर्वक हा तमाशा बघत असते. आता नवा तमाशा सुरू झाला आहे. तर इंडी आघाडी किंवा महाविकास आघाडी यातला एक महत्त्वाचा घटक पक्ष असं shivsena उबाठा गट समजत होता, त्या उबाठा गटानं आता वेगळं लढण्याचं ठरवलेलं आहे. आणि त्या दृष्टीनं जी विधानं सातत्यानं sanjay raut करत होते त्याची कारणमीमांसा चालली होती की कसं आम्ही त्या एकत्र आघाडीमध्ये कुचंबित झालो होतो, आमची कुचंबना होत होती, मग आमच्या कार्यकर्त्यांची आता भावना आहे की लोकसभा विधानसभा वगैरे ठीक आहे, आता ज्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका आहेत त्या निवडणुकांसाठी त्यांना लढण्याची संधी मिळायला हवी. छोट्या छोट्या कार्यकर्त्यांना नगरसेवक बनायचं असतं, छोट्या छोट्या कार्यकर्त्यांना नगर परिषदेवर निवडून यायचं असतं, ग्रामपंचायतींवर निवडून यायचं असतं. त्यासाठी त्यांनी आयुष्यभर काही सतरंजाच उचलायच्या का? आणि हे सगळं लक्षात घेता आता त्यांना संधी मिळायला हवी म्हणून आम्ही स्वतंत्र लढणार. काही लोकांचा असाही एक सूर लागतोय की एकत्र लढत असताना फायदा फक्त या मवियामध्ये किंवा या आघाडीमध्ये जर झाला असेल कुणाचा तर तो congress चा सर्वाधिक झालाय. शिवसेनेचा फायदा उद्धव ठाकरेंच्या जो काही त्यांनी केलेल्या मेहनतीचा, कष्टांचा फायदा तो congress ला झाला, राष्ट्रवादीला झाला, पण शिवसेनेला झाला नाही. हे हा दावा मला काही कळत नाही की ज्या शिवसेनेचा चेहरा, उबाठा गटाचा चेहरा उद्धव बाळासाहेब ठाकरे आहेत, ते जाऊन भाषणं करतायत, ते जाऊन प्रचार करतायत आणि त्यांच्या प्रचारामुळे, त्यांच्या भाषणांमुळे congress चे उमेदवार निवडून येत आहेत, पण यांचे स्वतःचे उमेदवार काही निवडून आलेले नाहीत, मशाल या चिन्हावर लढलेले, म्हणून यांचं नुकसान झालं आणि congress चा फायदा झाला. मान्य की ज्या ठिकाणी उबाठा गटाची जी काही मतं होती ती congress च्या उमेदवाराला आघाडीत लढतोय म्हणून दिली गेली असतील, जो आघाडी धर्म पाळायचा असतो तो आघाडी धर्म पाळला गेला आणि त्या मतांचा फायदा झाला आणि ते निवडून आले. पण याचा अर्थ असा नाही ना की शिवसेनेमुळेच ते सगळे निवडून आले, shivsena उबाठा गटामुळे. आता हे सगळे दावे प्रतिदावे करत करत आता हे सगळे या कन्क्लुजनवर आलेले आहेत की जर डोईजड होणाऱ्या शिंदे गटानं, एक एकनाथ शिंदेची shivsena ज्या पद्धतीनं आपलं नाणं खणखणीत वाजवून दाखवते आहे, म्हणजे खरी shivsena कोणाची हा जो काही वाद घेऊन काही लोक पुढे चालले होते की निवडणूक होऊ द्या मग कळेल खरी shivsena कोणाची, तर खरी shivsena कोणाची याचा निकाल लागेपर्यंत सारं काही स्पष्ट झालेलं आहे. मग हे मान्य करणं थोडंसं अवघड जात आहे, पचनी पडणं अवघड जात आहे, म्हणून आता थेट त्या गटालाच संपवायचं. जी shivsena मातोश्रीच्या बाहेर पडली, मातोश्रीपासून वेगळी झाली, मग ती खरी shivsena कशी नाही आहे याबद्दल बरीच चर्वित चर्वणं झाली. पण आता प्रत्यक्ष लोकांनी मतदान करून ठरवलंय की सत्तावन्न आमदार एकनाथ शिंदेने निवडून आणले.
त्यांचे खासदार अधिक संख्येनं लोकसभेत आहेत बसलेले. लोकसभेत त्यांना मिळालेल्या मतदानाची टक्केवारी पाहिली तर तीही या उबाठा गटापेक्षा जास्त आहे. तर कुठे ना कुठे eknath shinde हे उद्धव ठाकरेंना सरस ठरतायत, डोईजड ठरतायत. हे चित्र आता पालटायचं आहे, त्यासाठी उद्धव ठाकरेंनी नवा डाव खेळायला सुरुवात केलेली आहे. ते सगळ्यात आधी ज्या पद्धतीनं भारतीय जनता पक्षाच्या जवळ जाण्याचा प्रयत्न करतायत, त्यासाठी साखर पेरणी सुरू आहे. ते सगळं करत असताना सगळ्यात मोठा अडसर हा होता की जोवर तुम्ही महाविकास आघाडीचा पदर सोडत नाही, जोवर तुम्ही महाविकास आघाडीच्या घरात भांडणं लावून नवऱ्याशी काडीमोड घेऊन अधिकृतरित्या कायदेशीररित्या घटस्फोट घेऊन बाहेर पडत नाही, तोवर भाजप तुमच्यासोबत पाठ लावणार नाही, तुम्हाला पत्नी म्हणून स्वीकारणार नाही. आणि हे स्पष्ट झाल्यानंतर आता हा सगळा काडीमोड घेण्याचा, घटस्फोट घेण्याचा जो काही कायदेशीर मार्ग आहे त्यासाठी ज्या काही गोष्टी कराव्या लागतात ते सगळं करणं सुरू झालेलं आहे. आणि हे सगळं जे काही घडतंय ते निव्वळ भाजपच्या सोबत नांदायला जायचंय, त्यांच्या सत्तेत सहभागी व्हायचंय, त्यांच्याबरोबर गेल्यानं आपली पापं धुतली जाणार आहेत. जे खटले आजवर थंड बस्त्यात पडलेले आहेत, बासनात गुंडाळले गेलेले आहेत, त्यात आदित्य ठाकरेंच्या वरचे जे काही आरोप झालेले ते खटले असोत, स्वर्गस्थ असलेल्या काही अभिनेत्यांचे, एखाद्या मॉडेल कॉर्डिनेटरचे आणि गरीब घरातल्या कुठल्या लेकीच्या चौदाव्या मजल्यावरून धाडकन खाली पडलेल्या त्या नग्न देहाची जी काही आर्तता असेल, आर्त हाळी असेल, किंकाळी असेल, ती कुठेतरी हवेत विरली जावी लवकरच, ती पुन्हा उफाळून बाहेर येऊ नये. त्यामुळे त्या फायलींवर जर काही वजन ठेवायचं असेल, त्या फायलींवर मोठाले दगड ठेवायचे असेल तर ते दगड आधी स्वतःच्या मनावर ठेवावे लागतील आणि मनावर दगड ठेवून त्यांना आता पुन्हा भारतीय जनता पक्षासोबत जाण्याशिवाय काही पर्याय उरलेला नाही. आणि भारतीय जनता पक्षासोबत जात असताना जर त्यांना आपल्याला डोईजड ठरत असलेला एकनाथ शिंदेंचा जो गट आहे, जी shivsena आहे, जी अधिकृत shivsena आहे, ती shivsena जर संपवता येत असेल, जर मूळ shivsena म्हणून आम्हीच आहोत आणि आम्ही तुमच्यासोबत येतोय, तर मग कशाला एकनाथ शिंदेंना सोबत घेता, असा जो काही प्रस्ताव दोन हजार बावीसच्या जूनमध्ये जेव्हा सुरत वाया गुवाहाटी प्रकरण जे नाट्य सुरू होतं त्यावेळेला फोन करून फडणवीसांना देणारा मातोश्रीवरचा भालदार चोपदार जे बोलून गेला होता ते ना कुठला पत्रकार विसरलाय, ना कुठला राजकीय अभ्यासक विश्लेषक विसरलाय, ना महाराष्ट्रातली जनता विसरली.
ते शब्द आजही लोकांच्या कानी घुमत आहेत. जर तुम्हाला युतीच करायची आहे, शिवसेनेसोबत एकत्र सत्ता स्थापन करायची आहे आणि आम्ही जर congress राष्ट्रवादीला सोडून तुमच्यासोबत यावं असं वाटत असेल, माझे जे काही चोपन्न आमदार आहेत ते तुमच्यासोबत यावेसे वाटत असेल, तर मग एकनाथ शिंदेला दूर करा, मी नक्की shivsena घेऊन तुमच्यासोबत येतो. हा प्रस्ताव उद्धव ठाकरेंनी devendra fadnavis आंना दिला होता ज्या वेळेला हे महासत्तांतर घडत होतं. पण amit shah आंनी हा प्रस्ताव नाकारला होता दिल्लीतून आणि थेट भाषेत सांगितलं होतं की ज्यांनी मागची अडीच वर्ष आपल्याला जो त्रास दिलाय, ज्या पद्धतीनं राजकारण केलंय, महाराष्ट्राचा सत्यानाश केलाय, अशा लोकांना यापुढे जवळ करायचं नाही. आणि ती तंबी आल्यानंतर त्यांची जी काही नवीन व्यूहरचना होती ती तिथे थांबली गेली होती. आणि पुढे जे काही घडलं ते आपण पाहिलं. eknath shinde मुख्यमंत्री झाले, अडीच वर्ष हे राज्य प्रगतीपथावर गेलं. आज अशी परिस्थिती आलेली आहे की स्थानिक स्वराज्य संस्था, ज्यामध्ये मुंबईसारखी महानगरपालिका महत्त्वाची ठरते, ती मुंबई महानगरपालिका म्हणजे राक्षसाचा प्राण पोपटात असणं आणि तो पोपट म्हणजे मुंबई महानगरपालिका. आणि राक्षस कोण हे मी तुम्हाला सांगायला नको. आणि जो प्राण त्या पोपटात आहे त्या पोपटाला वाचवण्यासाठी ही जी काय अखेरची धडपड सुरू आहे, त्या अखेरच्या धडपडीत एका दगडात दोन पक्षी कसे मारता येतील ह्यासाठी चाललेला प्रयत्न. एका डावात जर एकनाथ शिंदेंची जी काही संघटना आहे ती संपवणं, त्यांचं राजकीय महत्त्व संपवणं आणि दुसऱ्या बाजूला आपल्याला जिथून आर्थिक रसद मिळते, आपल्याला जिथून मुबलक असा आर्थिक मलिदा मिळत असतो वेगवेगळ्या कंत्राटांच्या माध्यमातून आणि बरेच आणखीन उपक्रम असतात, ते फक्त महानगरपालिका राबवत असते आणि त्यातून मिळणारा जो मलिदा आहे त्याच्या जोरावर आपली तळघर भरली जातात. आता ते तळघर मागच्या दोन अडीच वर्षात बऱ्यापैकी रिकामं झालं असेल आणि मातोश्री एक दोन नंतर तीन लंडनला आणि चार आता कुठेतरी दावोसला वगैरे बांधण्याचा विचार असेल, तर त्या मातोश्री चारसाठी जी काही तजवीज करायची आहे ती या पुढच्या महानगरपालिकांच्या निवडणुकीतून करायची आहे. महानगरपालिका जर आपल्या ताब्यात असेल तर निश्चितच मातोश्री चारही बांधलं जाऊ शकतं. हा विचार अजून एक त्याला जोड देणार आहे. एका दगडात अनेक पक्षी मारण्याचा जो घाट घातला जातोय तोच उद्धवजींचा नवा डाव आहे आणि या नव्या डावात त्यांना एकनाथ शिंदेंची शिवसेनाही संपवायची आहे. हा एक महत्त्वाचा उपक्रम हाती घेऊन ते निघालेले आहेत आणि मग त्या उपक्रमाला साह्यभूत ठरण्यासाठी संजय राऊतांसारखे त्यांचे पोपट सतत पचपच पचपच करत असतात. ते जे आपण सकाळी सकाळी उठल्यावर ऐकतोच ऐकतो. इथेही दुबईत ते टळत नाही. टी व्ही लावला हॉटेल रूमवरचा की समोर sanjay raut दिसतात.
काय करणार, त्यांचं जे अल्गोरिदम आहे त्यात त्यांनी बरोबर पकडलेलं असतं गुगलच्या अल्गोरिदमने की हा जेव्हा यूट्यूबवर जातो तेव्हा तो नेमका काय बघत असतो, तो कुठून आला आहे, कुठल्या रिजनमधला आहे. त्यामुळं आम्हाला सातत्यानं दुबईतही ह्याच नाठाळ लोकांचे चेहरे बघावे लागत आहेत. हरकत नाही, मी तुर्तास इथेच थांबतोय मित्र, पण आज रात्री नऊ वाजता तुम्हाला विशेष निमंत्रण देतोय आजच्या कार्यक्रमाचं. दुबई बिझनेस कॉन्क्लेव्ह दोन हजार पंचवीस आकार D G nine आणि आकार परिवाराने आयोजित केलेलं आहे. आपल्याला या सगळ्या उपक्रमासाठी काही प्रायोजक लाभलेले आहेत, त्यात विशेषत्वाने नाव घ्यावं लागेल क्विक हिल अँटीव्हायरस. तर मित्रो, तुर्तास मी इथेच थांबतो, पुन्हा भेटूच, तोवर आपली काळजी घ्या आणि पाहत राहा aakar D G nine. धन्यवाद, नमस्कार.